वरती नंबर दिसेल. तर सगळ्या ताईंना नमस्कार. तर मला एका ताईंनी कमेंट केली होती की तू सूर्यनारायण पाणी घालते ते खाली पडतं ना, तर एखाद्या झाडामध्येच टाकत जाय, म्हणजे कुंड्यांमध्ये तू टाकत जाय, कारण कोणाचा पाय पडल्यावर त्याचा. तर त्यामुळे मी आता आहे ना असंच कुंडीमध्ये पाणी टाकून आहे ना सूर्यनारायण सकाळी पाणी घालते, त्यानंतर तुळशीला पाणी घालते. आणि बऱ्याच त्यांनी मला विचारलं होतं की मंत्र, तर ओम सूर्यनारायण नमः असंच म्हणून मी ना पाणी टाकत असते. तर काही असेल मंत्र वेगळा तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता मी तुळशीलाही पाणी घातलं आणि सई आहे ना तुळशीचे पाने खाते, त्यामुळे मी तुळशीच्या पानांवर पण आहे ना भरपूर पाणी टाकून देते पाणी टाकल्यानंतर, कारण सई रोज पानं खात असते तुळशीचे, एक दोन किंवा ना पण खाते. तर आम्ही तिला थोडं रागवतो, कारण तुळस पूर्णपणे ना ती कमी
एकदा Mazi saee यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता मी सासरी दिसते, बऱ्याच ताईंना सासरचं घर बघायचं असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये सगळं तुम्हाला बघायला भेटेल, तर व्हिडिओ पूर्णपणे बघा. ज्यांना माझं सासर घरीही पूर्ण बघायचं आहे त्यांच्या ताईंनी. तर चला आता माझा डबा वगैरे पण झाला होता. Good morning. आणि आता माझा डबाला मी मस्त आज वालाच्या शेंगा केल्या होत्या, इकडे डबा भरलाय मी. हाय आरू पण हाय करते. आणि इकडे भांडे वगैरे सगळं काय घासून, किचन वगैरे क्लीन, इकडे कपडे वगैरे वॉश, घर सगळं आवरलं आहे. आणि आता मी चालली आहे माझ्या माहेरी डबे घेऊन. हे बघा सगळं काय आवरलं गेलेलं आहे, मस्त घर आवरलं आहे. आई पण आहे ना शेवया करायला गेल्या आहे. आणि आता मी चालली आहे मम्मीकडे, तर शेवया पॅकिंग वगैरे करायचं आहे, कारण तिथेच वाळवते तिथेच करते. तर चला.
आज भरपूर अशी शेवई केली, काही घरी पण होती आणि काही इकडे पण मम्मीच्याच इथे ना गच्चीवरती ना आणली होती वाळवण्यासाठी. छान मस्त अशी दोन्ही चटईंवर वाळ टाकली उन्हाने ना 1-1.5 तासामध्ये ना मस्त शेवई वाळली जाते. लगेच थोडीशी गार झाल्यानंतर लगेच भरून ठेवते. घरी जाऊन पण पॅकिंग करायची होती, एवढी शेवई ना म्हणजे घरामध्ये सुकवता येत नाही. आणि आज मस्त ऊन पडलं ना, मस्त गच्चीवर वाळला गेली, मस्त असं ऊन दिलं तिला. आणि मी पहिले पण आहे ना जेवढं मला ना गॅलरीमध्ये किंवा ऊन देता येत होतं ना तेवढं सकाळी ऊन पडायचं तेव्हा द्यायची, पण आता कडक ऊन पडायला लागले, पण वारं खूप असतं, तर वाऱ्यामुळे एवढं ऊन पण भासत नाही. पण म्हटले छान अशी वाळले गेले लगेच आहे ना. 4 वाजले होते पॅकिंगला सुरुवात केली, नाही 3 3:30 वाजले असेल पॅकिंगला सुरुवात केली, कारण मी रात्री 8 वाजेपर्यंत माझी पॅकिंग चालू होती.
चला आज चला, आज भरपूर कडक ऊन होतं, छान मस्त आपली शेवई ना सकाळी ना करायला गेलो होतो आणि केल्यानंतर वाळली पण खूप छान मस्त, कारण आज एवढं गरम होतं आणि खूपच कडक ऊन पण होतं. आणि मम्मीकडे आले, कारण आज मम्मी ना कार्यक्रमाला गेली, मम्मी काही तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार नाही आणि बहिणी पण कॉलेजला. आणि तर आली मी पॅकिंग करायला, कारण भरपूर ताईंची ऑर्डर आहे. काही घरी पण आहे शेवई वाळत, काही इथे पण आहे शेवई वाळवायला ना भरपूर आहे ना जागा लागते, तर काही मम्मीच्या इथे वाळवले जातात आणि काही माझ्या घरी वाळवतात. तर दोन्हीकडे पण चालू आहे. आणि कारण एक दोन दिवसापासून आहे ना पाऊस पाणी, माझा हात पण दुखत होता, त्यामुळे शेवई मला काही पॅकिंग वगैरे काही लवकर करता नाही आली आणि थोडं लेट झाले ऑर्डरांसाठी आणि भरपूर ऑर्डर पेंडिंग आहे माझ्या, बऱ्याच ऑर्डर पण येत आहे. तर म्हटले चला आता दीदी आहे माझ्यासोबत आणि ही एवढी शेवई आपल्याला आज पॅकिंग करायची, घरीही जायचं आहे, घरी गेल्यानंतरही आज पॅकिंग करायची, आज भरपूर काम आहे. आणि त्याच्यात आज मम्मी पण नाही आहे, मम्मी ना कार्यक्रमाला गेलेली आहे आणि पुऱ्या पण आहे, आता लग्न आहे ना तर पुऱ्या पण आहे ना, पुऱ्यांना पण जायचं होतं मम्मीला, तर मम्मी तिकडे गेलेली आहे. म्हटले चला तर पटपट आपण पॅकिंग करू, कारण सगळे त्यांचे ऑर्डर येऊन जातील लवकर. आपली शेवई पण खूप छान मस्त आहे हे बघा. आणि शेवई ज्या ताईंना ऑर्डर करायची ना त्यांनी मला कॉल करण्यापेक्षा आहे ना मेसेज करा व्हॉट्सअपवरती, तर त्यावरती तुम्हाला आहे ना हाय केल्यानंतर सगळी काय माहिती येईल तुम्हाला, वरती ना स्क्रीनवरती नंबर दिसेल. तुम्हाला गोड शेवईची रेसिपी दाखवली मी, आता तुम्हाला तिखट शेवईंची पण रेसिपी दाखवणार आहे मी. तर आता इथे मम्मीच्या घरी जेवढी शेवई वाळली तेवढी पॅकिंग केली बटर पेपरमध्ये. आता वरती प्लॅस्टिकची पिशवी येईल, त्यानंतर बॉक्स येईल. आणि एका त्यांची कमेंट होती की तू ॲड्रेस कसं लिहिते, तर मला जो ॲड्रेस पाठवतात तो मी ना एका चिठ्ठीवर लिहित असते आणि फ्रॉम म्हणजे टू, तर आपल्याला त्यांना पाठवायचं राहतो आणि फ्रॉममध्ये आपला ॲड्रेस असतो, तर आपला लिहायचं, आपलं नाव, पत्ता, pin code number, phone number असं ॲड्रेसमध्ये लिहायचं. आणि मी ना कुरिअर ऑफिसमध्ये दोन चिठ्ठ्या लावत नाही, तर म्हणजे दोन ॲड्रेस लावत नाही, कारण त्यांना माझा ॲड्रेस माहीत आहे ना, त्यामुळे मी म्हणजे ते कम्प्युटरच ॲड करतात, पण पोस्ट ऑफिसमध्ये त्यांना एक टू लिहिला जातो, एक फ्रॉम लिहिला जातो, फ्रॉममध्ये आपला, टूमध्ये त्यांचा. आणि चला आता घरी आल्यानंतर पुन्हा पॅकिंग केली एवढे सगळे बॉक्स. तर शेवई पॅकिंगचा व्हिडिओ काही काढला नाही, कारण वेळच नव्हता खूप, म्हणजे 8 वाजता कुरिअर ऑफिस बंद होतं ना, घाई पे एवढे सगळे काही आहे ना शेवई पॅकिंग केली. शेवई पॅकिंग करणं म्हणजे बटर पेपर, त्यानंतर प्लॅस्टिक कॅरी बॅग, नंतर बॉक्स.
तर ऑर्डर देऊन आलोय आणि मस्त येताना गरमागरम वडापाव घेऊन आले, कारण खूप भूक लागली होती. दुपारचे 3 वाजेपासून मी पॅकिंग करत होते, तर 8 वाजले, 8 वाजेपर्यंत काम चालू होतं. तर मग गरम गरम वडापाव घेऊ, आमच्या सिन्नरचा प्रसिद्ध आहे आणि तो आमचाच म्हणजे गोळे सरांचाच आहे.
तर भरपूर थकले होते आज, मला जास्त शूट घ्यायला पण वेळ नव्हता, कारण भरपूर पॅकिंग होती ना. मग येताना मस्त गरमागरम वडापाव घेऊन आली आणि आईंनी पोळ्या करून ठेवल्या होत्या. मग मी भात भाजी एका साईडला टाकून दिली, बटाट्याची भाजी. तर झटपट अशी कंटाळा आल्यावर झटपट बटाट्याची भाजी कशी करते मी, तर तुम्ही हे बघा, कारण काम असलं की असं वाटतं का कधी स्वयंपाक होईल आणि कधी झोपू. तर कढईमध्ये तेल टाकले, जिरे आणि लसणाची फोडणी दिलेली आहे, आपलंच घरचं लाल तिखट, हळद, थोडासा काळा मसाला. तर बऱ्याच ताई अशाच पद्धतीने भाजी करत असतील, पण मी झटपट कशी मी घाई गडबडीत आपण भाजी कशी करतो ते तुम्हाला आज दाखवते. आणि थोडीशी हळद टाकली. मी प्रत्येक भाजीला आहे ना थोडासा काळा मसाला टाकत असते. आपण लाल मसाल्याची केली तरी मी लाल मसाल्याचीच भाजी केलेली आहे, पण थोडासा तुम्ही गरम मसाला टाकून बघा, अजून भाजीला टेस्ट मस्त येते. छान मस्त मीडियम गॅसवर आपला मसाला परतून घेतला आणि बटाट्याचे काप केले, त्यामध्ये ॲड केले. वरतून आपल्याला जेवढी भाजी हवी तेवढं टाकलं पाणी आणि चवीपुरता मीठ, वरतून मस्त हिरवीगार कोथिंबीर आणि त्यानंतर शेंगदाण्याचा कूट. भाजी शिजत आल्यानंतर खूप छान मस्त झटपट अशी 5 मिनिटांमध्ये भाजी म्हणजे टाकली जाते आणि आपणही आराम करतो. तर आई बोलल्या आज बाट म्हणजे भूक पण नाही, वडापाव खाल्ला होता. तर आई बोलल्या बटाट्याचीच भाजी कर. मग बटाट्याची भाजी एका साईडला भात टाकला. आईंनी मी कुरिअर ऑफिसमधून येऊस्तो पोळ्या वगैरे पण करून ठेवल्या होत्या. आणि आमच्या मामांना म्हणजे माझ्या सासऱ्यांना आहे ना भीमाशंकरला जायचं होतं, तर त्यांच्यासाठी शेंगदाण्याची चटणी पण करायची होती. तर आईने इकडे ना हिरवी मिरची आणि शेंगदाणे ना तव्यावरती ना पोळ्या केल्यानंतर टाकून दिल्या, त्या पण छान मस्त शेंगदाण्याचे कडक होतात ना. तर मस्त असं गरम तवा होता तर त्यावर टाकले, गॅस बंद करून घेतला कारण त्यांना नंतर करायची होती. आणि माझा स्वयंपाक झाल्यानंतर किचन क्लीन केलं, कितीही थको काहीही असो पण स्वयंपाक किचन क्लिनिंग आपली सुटत नाही <laughs> बायकांची. आणि आता सईला पण जेव घालायचं.
हे बघा आज सईचं आहे ना हट्ट आहे, असं खायचं आहे सईला खेळता खेळता. मग मी तिला खाऊ पण घालते आणि सई खेळते पण आहे. सई आज जास्त जेवण करणार आहे हो ना सई? बुतू बाबा येतो का आणि पकडून देतो का जेवण नाही केल्यावर? तुझे व्हिडिओ लहान मुलं पण बघत असतील, सगळ्यांना सांग जेवण करत जा. आज झोपेतून उठली आणि तशीच आहे सई, मागे लागली आमच्या कुरिअर द्यायला.
आपली शेवई कशी आहे सई? सई सई, हे बघा, हे बघा. चला, घास संपला का नाही? आहे का? ओके.
तर आमच्या सगळ्यांचे जेवण झालं, सईचे जेवण झालं. आता मामा निघाले, तर रात्रीचे जाणार होते. तर चला मग इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका.